मित्रांनो, तर आता आम्ही चाललो आहोत कलावंती दुर्गला, घनसोली पानोर. हा आपला मित्र अश्विन, प्रो ट्रेडर, अश्विनची बाईक अँड मी. चलो.
Kalavantin durg किंवा प्रबळगडावर जर जायचं असेल तर सुरुवातीला पनवेलला या. पनवेल स्टेशनपासून तुम्हाला ऑटो मिळेल जो तुम्हाला शंभर रुपयांमध्ये कलावंती किंवा प्रबळगडाच्या पायथ्याशी नेऊन सोडेल.
या ठिकाणाहून चालायला सुरुवात होणार आहे आता कलावंती दुर्गला.
खेकडा स्पेशलिस्ट अभिजीत भोपी.
अरे थांब बाबा.
खेकड्यासोबतची झुंज चालू असताना
थांब बाबा.
एकदा चावल्याशिवाय आम्ही जाणार नाही असं ठरवलं होतं.
हे नांगे तर हे नसतील ना?
हम्म.
हा, फायनली पकडला.
अश्विन आता झोपाळा खेळणार आहे, मोठा झोका घेणार आहे.
आता मोठा झोपा होती थांब.
अगा ग हा हा.
खतरनाक झोपाळा आहे. मला वाटलं
प्रबळगड आणि Kalavantin durg चार रस्त्यामधला हा क्षण. वा, मस्त व्ह्यू.
जवळजवळ एक किलोमीटर प्रवास केल्यानंतर दोन रस्ते लागणार. हा जाणार प्रबळगड आणि हा जाणार कलावंती. हा थोडा अवघड आहे, हा थोडा सोपा आहे.
तो आम्ही पहिला कलावंतीन करणार, खाली उतरणार, परत प्रबळगड. ठीक आहे दोस्तो, बाय. भगवान विषय हार्ड आहे, रस्ताच कळण झाला आहे कुणीकडे. दोनदा रस्ता चुकलोय, तिसऱ्यांदा आता इथं घराजवळ आलोय. देखते अश्वाची फाटले, अश्व दमला आहे. बस थोडं राहिले आता. That one. चलो गाईज, फायनली Kalavantin durg दिसायला लागलाय. पायऱ्या अश्व्या खालून चालत आलोय. साडे दहा वाजता चालू केलं तर सव्वा बारा वाजले. एक दोन ठिकाणी रस्ता विसरलेलो, तरी पण फायनली पोचलोय. आनंद आहे. हे वा मित्रांनो, इथनं आलो, इथनं खडी चढाई अशी, इथनं पूर्ण असं वर जायचं. हा पुढचा प्र प्रबळगड आहे आणि हा Kalavantin durg. Ashwin खाली बसलाय.
दोन्ही हात दोन्ही पाय टेकून चालायला लागायले. इकडं पायऱ्या, इथून पूर्ण खाली दरी. त्यामुळं काळजीपूर्वक या, दम भरतोय माणूस असल्यामुळं. अश्विनी यायला खालून. हा लास्टचा कडा आहे बघा चढायला. छत्रपती शिवाजी महाराज की जय. फायनली आम्ही Kalavantin durg, Prabalgad. हा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. हे नाही अरे, ते नाशिकलाच आहे यार बहुतेक.
हा थोडा होता.
टोकर आहे या गणेश वाटलं.
मग नाही टोकर आहे.
हा सर, ठीक आहे रे, पाय मागून येतात.
आता वरती नेमायचं.
लग्नात द्यायचं म्हणाल तो, पण काय लग्न पण करणार.
जोरात घे.
बालीचा धोका जोरात घेतो आणि जातो.
ए मित्रा, लात मार ना, लात मार, लात मार, मार.
नको नको आई.
दो ढाई सौ तो बड़ी बात नहीं.